आमंत्रित करते.
राष्ट्रसंत श्रीपाद बाबा चव्हाण यांना महाराष्ट्रात भूषण पुरस्कार मिळाल्याबाबत शासनाला विनंती आहे. संत श्रीपाद बाबा यांनी अनेक वाल्या होळींचे वाल्मिकी ऋषी बनवले.
विनंती करते.
अनेक व्यसनी लोकांना अध्यात्माच्या मार्गाला लावले. अनेक विषयी लोकांना अध्यात्माच्या मार्गाला लावले. स्त्री, पुरुष, पशुपक्षी, इतर यांचा आत्माच एकच आहे असे समाजाला पटवून दिले व स्त्रियांना कीर्तन प्रवचन करण्याचा माध्यमातून हंडाबळी, पशुबळी, स्त्री भ्रूण हत्या, अंधश्रद्धा, पशुबळी सर्वांना मूठ माती दिली. संत श्रीपाद बाबा यांनी नाम अनुग्रह प्रबोध अष्टसात्विक भाव हे सर्व चार वेद शास्त्र, 18 पुराणे शास्त्राला अनुसरून व प्रमाण मानून धर्माचे कार्य केले. संत श्रीपाद बाबा यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळावा अशी अखिल भारतीय संत श्रीपाद बाबा संत रामदास बाबा वारकरी साधक मंडळ तर्फे महाराष्ट्र शासनाला विनंती करण्यात येत आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी विकास वायाळ.